नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फार्मर ID कशी बनवायची या संदर्भात माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माहिती खूप महत्त्वाची आहे. आणि मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत असतात. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला गुगलवर जायचं आहे आणि तिथे सर्च करायचं आहे agristack.co असं सर्च करायचं आहे. स्पेलिंग बघा मित्रांनो, agristack.co असं सर्च करायचं आहे आणि त्यानंतर एंटर दाबायचं आहे. एंटर दाबलं की लगेच आपली ही वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवर सुरुवातीलाच मी महाराष्ट्र फार्मर रजिस्ट्रीची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून देखील तुम्ही फार्मर ID open करू शकता. याचबरोबर मित्रांनो, हे आर्टिकल दिलेलं आहे, यावर सविस्तर अशी माहिती आहे, ती माहिती तुम्ही वाचू शकता. सोबतच या ठिकाणी खाली स्क्रोल करा, या ठिकाणी महाराष्ट्र ॲग्रीस्टॅकची डायरेक्ट लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केलं की महाराष्ट्र ॲग्रीस्टॅकची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ CSC यावर क्लिक करायचं आहे. आता सध्या तरी फार्मर हा जो ऑप्शन आहे तो सुरू करण्यात आलेला नाही आहे, फक्त लॉग इन विथ CSCनेच तुम्हाला फार्मर ID काढता येणार आहे. तर बघा, आपण याची प्रक्रिया जाणून घेऊया. लॉग इन विथ CSCवर क्लिक करा. लॉग इन विथ CSCवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज उघडेल. या ठिकाणी तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा बरोबर फिल करा, चुकू शकतो. त्यानंतर साइन इनवर क्लिक करा, थोडंसं लोड घेईल. त्यानंतर तुम्ही ॲग्रीस्टॅकच्या ऑफिशियल वेबसाईटवर याल. या ठिकाणी बघा मित्रांनो, याच वेबसाईटवरून तुम्ही फार्मर ID काढू शकणार आहात. तर सुरुवातीला तुम्हाला फार्मर ID काढण्यासाठी जो शेतकऱ्याचे आधार नंबर आहे तो आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर OTPने व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबरचं पण व्हेरिफिकेशन याच प्रकारे करायचं आहे. आणि पुढे काही प्रक्रिया येतील, त्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांची पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. सोबतच लँड रेकॉर्ड हे देखील येईल, ते देखील तुम्हाला बरोबर भरायचं आहे. आणि शेवटी नंतर फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर 8 ते 10 दिवसांमध्ये तुमचे स्टेटस अप्रूव्ह होईल. एकदा स्टेटस अप्रूव्ह झालं की त्यानंतरच तुम्ही शेतकऱ्याची फार्मर ID download करू शकता. या ठिकाणी बघा, तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये याची सविस्तर अशी जर माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.